अतिदुर्गम भागामध्ये जाऊन आज मुक्काम करत आहे, केलेला आहे. त्यांच्यासोबत भोजन घेतलं. हे सर्व परिस्थिती पाहिली असता मी उद्याला किंवा येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून जेवणामध्ये 2-4 सुधारणा करावा असा माझ्या मनामध्ये विचार आलेला आहे. सीझननुसार पालेभाज्याची गरज वाटत आहे, त्यामुळे भविष्यामध्ये मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून आदिवासी विभागाच्या माध्यमातून सर्व आश्रमशाळेमध्ये, शासकीय आश्रमशाळेमध्ये आम्ही सुधारणा करण्याचा विषय केलेला आहे. सोबतच विद्यार्थ्यांशी संवाद साधला असता आमचे विद्यार्थी खूप हुशार आहे, परंतु इंग्रजी माध्यमाच्या बाबतीत, इंग्रजी बोलण्याच्या बाबत एक माझ्या लक्षात आलेलं, त्याच्यावर आम्ही विशेष लक्ष केंद्रित करणार आहे. कॉम्प्युटर बाबतसुद्धा कॉम्प्युटर आणि इंग्रजी आणि गणित या तीन विषयावर लक्ष केंद्रित करून भविष्यामध्ये शासकीय आदिवासी आश्रमशाळेत सुधारणा करण्याचा मी या राज्याचा आदिवासी विकास मंत्री म्हणून माझा विचार झालेला आहे. शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये विद्यार्थीची संख्या कमी होण्याचं कारण आदिवासी समाजाच्या किंवा विद्यार्थ्यांच्या पालकामध्ये समज गैरसमज जो होता तो त्यांचा गैरसमज दूर करण्याच्या उद्देशानं आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामधल्या 497 आश्रमशाळेमध्ये मुक्काम करून पालकांचा विश्वास संपादन करणे, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे हाच उद्देशाने उद्दिष्ट आहे.